Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी तुम्हाला वाक्याची रचना शिकवत आहे. ते वाक्य कसे बनतात, त्यासाठी कोणकोणते शब्द त्यासाठी वापरले जातात, तर त्याचीसुद्धा रचना तुम्हाला शिकवत आहे. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, माझ्याकडे पेन नाही. माझ्याकडे पेन नाही. तर या वाक्याची आपल्याला इंग्लिशमध्ये रचना बनवायची. माझ्याकडे पेन नाही. माझ्याकडे पेन नाही. हे वाक्य जे आहे तर हे पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे. तर याचं इंग्लिशमध्ये कसं होईल? माझ्याकडे पेन नाही. I don't have a pen. I don't have a pen. नकार दर्शवण्यासाठी आपण कोणता शब्द वापरतो? Don't. Have a pen म्हणजे नाही. I don't have a pen. माझ्याकडे पेन नाही. नंबर 2, तुझ्याकडे पुस्तक नाही. तुझ्याकडे पुस्तक नाही. पुस्तक नाही. तुझ्याकडे पुस्तक नाही. You don't have, you don't have a book. You don't have a book. तुझ्याकडे पुस्तक नाही. नंबर 3, तुमच्याकडे पुस्तक नाही. तुमच्याकडे, तुमच्याकडे पुस्तक नाही. तुमच्याकडे पुस्तक नाही. You don't have a, you don't have a book. याचंसुद्धा वाक्य जशास तसं होतं, परंतु हा यू जे आहे तर हा यू आपण दुसऱ्या वाक्यामध्ये अनेक वचनी वापरलेला आहे. नंबर 4, त्यांच्याकडे पेन नाही. त्याच्याकडे पेन नाही. त्याच्याकडे पेन नाही. He doesn't have a pen. He doesn't have a pen. त्याच्याकडे पेन नाही. नंबर 5. तिच्याकडे पेन नाही. तिच्याकडे पेन नाही. तिच्याकडे पेन नाही. She does not have a pen. She does not have a pen. She does not. She doesn't have a pen. Number 6. त्यांच्याकडे पेन नाही. त्याच्याकडे पेन नाही. त्याच्याकडे पेन नाही. It, he, she आणि it. It does not have a pen. त्याच्याकडे पेन नाही. नंबर 7. आमच्याकडे पेन्सिल नाही. आमच्याकडे पेन्सिल नाही. आमच्याकडे पेन्सिल नाही. We don't have a pencil. We don't have a pencil. मुलाकडे नोट वही नाही. मुलाकडे वही नाही. Boy does not have a pen. Boy do not have. मुलगा हा एक वचनी असल्यामुळं आपल्याला Does not have. Boy doesn't have a notebook. Notebook. Boy have does not book. Number 9. त्यांच्याकडे पेन नाही. त्यांच्याकडे पेन नाही. They do not have a pen. They do not have a pen. मुलांकडे पेन नाही. मुलांकडे पेन नाही. तर हे अनेक वचने आहे. मुलांकडे पेन नाही. Boys does not have a pen. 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 तर अशा पद्धतीनं हे आपण 10 सेंटेन्स अगदी सोप्या भाषेमध्ये तयार केलेले आहेत. या 10 सेंटेन्सची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी या सेंटेन्सचा चांगल्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.